नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आत्ता आलो कर्जतला. तर काही सकाळ सकाळी सीन झाला ना, माझी एकदम कान फाटली होती. तर काही सकाळी झालं, मला असं वाटलं माझं दोन दोन पेपर आहेत आज. आज पेपर एकच आहे इंग्लिशचा. टू सरांनी मेसेज टाकला ग्रुपवरती, ट्यूजडेचा पेपर आज होईल आणि मला वाटलं की मंडेपासून पेपर स्टार्ट आहे. मंडेला इंग्लिश आहे, ट्यूजडेला एस पी. पण आज एकच पेपर आहे इंग्लिशचा. मी राजला कॉल केला, राजने म्हटलं आज एकच पेपर आहे इंग्लिशचा. नंतर मी चेक केलं नाही तर एकच पेपर होता. तर आता राजच्या इथं आलो आहे मी, राजला उद्या माझ्यावर क्लास. तर काय पंधरा मिनटं मी याची वाट बघितली आणि आता बोलते इकडनं जाऊ. बघा चाललं पुढं पुढं चालतंय. हे थांब. क्लास झाल्यापासून मी आत्ता ब्लॉग चालू केला, कारण का खूप पाऊस चालू होता. आता मी जिमला आलो आहे, तर आता मी ब्लॉग चालू केला आहे आणि आता जिमला जाऊयात, जिममध्ये वर्कआउट करूयात आणि मग नंतर जाऊयात घरी सरळ. तर चला जिममध्ये. जिम बिम झालेले, आता मी चाललो आहे घरी. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. Thank you for watching, bye bye.